जी गोवंश किंवा गोमाता त्या दिवशी मृत झाली किंवा चुकीच्या पद्धतीनं तिला मारलं गेलं त्याबद्दल आणि काल गुजरातमध्ये विमान अपघातामध्ये मृत झालेल्या सर्व भारतीय नागरिकांबद्दल आपण या ठिकाणी संवेदना व्यक्त करत आहोत, श्रद्धांजली समर्पित करत आहोत. ओम शांती शांती शांती. आपलं ग्रामदेवता मुक्तामातेच्या मंदिराच्या परिसरामध्ये आणि ग्रामदैवत श्री बेल्लेश्वराच्या मंदिराच्या पुढे सेना महाराजांच्या मंदिराजवळ एक गोमातेचं किंवा गोवंशाचं शिर जे आहे ते त्या ठिकाणी आढळून आलं. आपल्या गावातील जो नागरिक आहे त्यातली त्यात हिंदू नागरिक जो आहे तो अत्यंत सहनशील आहे, सहिष्णू आहे, संयमी आहे आणि संविधानाचं पालन करणारा आहे. कुणी कोणत्याही प्रकारचा गोंगाट न करता, आरडाओरड न करता, कोणत्याही प्रकारची विक्षिप्तता न दाखवता पोलीस स्टेशन आळेफाटा पोलीस स्टेशनला कैलासजी आवटी तंटामुक्तीचे अध्यक्ष आपले TLG Gunjal आणि बाकीची काही मंडळी रात्रीचे जाऊन त्यांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला. आणि गेल्या वेळेला जो एप्रिल महिन्याच्या शेवटी हनुमान जयंतीच्या पर्वावर, महावीर जयंतीच्या पर्वावर असाच प्रकार राम मंदिराजवळ घडलेला होता. त्याही वेळेला पोलीस प्रशासनाने अत्यंत चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आपली कामगिरी केली, लोकांनी संयम ठेवला. परंतु आता मात्र याचा कुठेतरी शासनाच्या दरबारी त्याची दखल घेतली जावी म्हणून आज शांततेच्या मार्गाने आपण बंद पुकारलेला आहे. सकाळी ज्या वेळेला ग्रामदैवत भैरवनाथाच्या मंदिरासमोरून आपण निघालो त्यावेळेला कोणत्याही प्रकारची घोषणा द्यायची नाही आणि शिस्तीमध्ये रांगेमध्ये चालायचं, त्याचं पूर्णपणे पालन आपण सर्वांनी केलं, त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो. दुसरी गोष्ट, जे आव्हान आपण गावामध्ये केलं, व्यापाऱ्यांना केलं, दुकानदारांना केलं, 100% कडकडीत बंद सर्वांनी पाळला, त्याबद्दल सर्वांचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
आज एक अभिमान वाटतो की आज काल जी समाजाला काळीमा फासल अशी घटना घडली, कारण शिवाजी महाराजांनी गोमातेचं संरक्षण केलं, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केल्यानंतर गोमातेचं संरक्षण जे त्यांच्या तरतुदीनुसार जे पुढं चाललं होतं त्याला आज साजेचा समाज म्हणजे आज बेल्हेची लोकसंख्या जवळजवळ 8,000 असेल, ते 10,000 लोकसंख्या असेल, मतदान 6-7 हजार असेल, तर जे जागे झालेले लोक आहेत त्यांचं मनापासून आभार मानलं पाहिजे की हे जे 200-400 लोक इथं उपस्थित झाले त्यांचे मनापासून या सगळ्यांच्या वतीने, बजरंग दल जे उपस्थित आहे त्यांच्या वतीने, जे आयोजक आहे त्यांच्या वतीने मी मनापासून आभार व्यक्त करतो. काय झालंय, पाठीमागच्या एका कार्यकाळामध्ये एक 15-20 दिवसापूर्वी एक घटना घडली होती. कैलास शेटनी सांगितलं, ते 4 जण गेले गुन्हा नोंद केला अज्ञात व्यक्तीवरती. तायडे साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या टीमचे पण आभार व्यक्त करतो, कारण त्यांच्या सपोर्टशिवाय हे काम पुढं जाणं म्हणजे अशक्य आहे. म्हणजे पोलीस यंत्रणा तेवढी सक्षम आहे, परंतु साहेब आता ह्या घटना वारंवार होत आहेत. ह्या फक्त गोमातेला मानणाऱ्या लोकांच्या विरुद्ध आव्हान नाही आहे, तर हे तुमच्या पुढे एक आव्हान मोठं तयार झालेलं आहे. कारण ही मुंडकी सर्रास कुठे पण भेटली जातात, एखाद्या मंदिराच्या पुढं भेटते किंवा 500 मीटर पुढे भेटली जातात. हे गोमातेला मानणाऱ्या लोकांच्या बद्दल जरी आव्हान असलं तरी आज गोवंश आणि गो हत्या याला शासकीय कायद्यानुसार आज तरतूद करून ते बंद केलेलं आहे. म्हणजे आमच्या पुढे जर ते आव्हान आहे तर त्याच्यापेक्षा 5 पटीने आव्हान तुमच्या पुढे आहे तायडे साहेब. म्हणजे आता हे आव्हान तुमच्या पुढे वाढत चाललंय, मग त्या आव्हानाला तुम्ही कसं ठेसून काढणार आणि किंवा काय करणार, ती एक मोठी यंत्रणा तुम्हाला आता येणाऱ्या कार्यकाळामध्ये होणार आहे. कारण हे आव्हान वारंवार ते देत आहेत, जे गोहत्या करतायत ना ते वारंवार आव्हान देत आहेत, त्याच्याबद्दल तुम्हाला त्याच्यावरती ठोस पाऊल उचलावं लागेल अशी माझ्या या सगळे उपस्थित ग्रामस्थांच्या वतीने आणि जी जागलेली लोक आहेत त्यांच्या वतीने मी तुम्हाला नम्र विनंती करतो. जर या घटना परत जर घडत राहिल्या तर इथून पुढं आता हे मूक मोर्चा चालू झाला किंवा थोडीशी घोषणाबाजी चालू झाली, यांनी हिंदू समाजाच्या भावना दुखतात. समजा एखाद्या समाजाच्या भावना दुखावल्यानंतर तो समाज हिंसक होतो, चुकीची पावलं उचलतो. तसा हिंदू समाज अजून हिंसक नाहीये. हिंदू समाज हा एकदम शांत आहे, प्रेमाने वागणार आहे आणि सगळ्यांना बरोबर घेऊन चालणार आहे. परंतु अशा वारंवार घटना घडल्या तर याच्यातून एक हिंसकपणा, चार लोक आपली पण जे समाजात लोक आहे, चार लोक अशिक्षित आहेत, चार लोक कशाच गोष्टीला मानणारी नाही, ते हिंसकतेकडे वळतील. त्याच्यामुळं याच्यावरती ठोस पावलं तुम्ही पण उचलली पाहिजे असं माझं मत आहे. आणि मी उपस्थितांचं परत एकदा मनापासून आभार व्यक्त करतो, आयोजकांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी हा मोठा एक मूक मोर्चा आज आयोजन केला, म्हणून मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो.
बेल्हे गावामध्ये 11 जून 2025 रोजी आई मुक्ताई मंदिर परिसर, बेल्हेश्वर भैरवनाथ बेल्हेश्वर परिसर तसेच सेना महाराज परिसरामध्ये आपल्या गोमातेचं शिर मिळालं. त्याचा उद्रेक म्हणून या ठिकाणी जे गावातील सन्मान्य प्रतिष्ठित नागरिक स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी आलेत, त्यांचं मी प्रथम विश्व हिंदू परिषदेच्या वतीने अगदी नम्रतापूर्वक अभिनंदन करतो. आणि आपल्या आळेफाट्याचे PI साहेब तायडे साहेब यांना मी वंदन करतो, कारण ज्या ज्यावेळी आम्ही फोन करतो त्यावेळी अगदी क्षणाचाही विलंब न लावता ते तत्परतेने आपली कार्यतत्परता दाखवतात. आलेल्या सर्व स्टाफचे मी विश्व हिंदू परिषदेच्या वतीने सर्वांचं अभिनंदन करतो. आणि साहेब, एक वेळ झालं, दोन वेळ झालं, वेळोवेळी होतच आहे. आम्ही सहिष्णुता पाळतो, जे तुमच्या आदेशाचे पालन करतो आणि हिंदू धर्म हा हे पाळणार आहे, संविधान पाळणार आहे. त्याची आतापर्यंत आमच्याकडून कुठेही पाळमंडी झालेली आपणास जर दिसत असेल तर आपण आमच्यावर सुद्धा कारवाया कराव्यात. आणि यापुढे असं जर घडलं तर कदाचित याचा उद्रेक वेगळ्या पद्धतीने होईल, असं मी सर्वांना नम्र आवाहन करतो. आणि जमलेल्या सर्व प्रशासकीय यंत्रणेचं, जमलेल्या हिंदू बांधवांचं नम्रतापूर्वक अभिनंदन करतो. थांबतो. रामकृष्ण हरी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
प्रथमतः आपल्या हिंदू धर्मात पवित्र असं मानणारी गोमाता, तिचं जे काल अपघाती नाही तर ही चिरफाड करून तिला जे तोडण्यात आलं त्याबद्दल मी निषेध व्यक्त करतो आणि त्या पवित्र अशा मातेला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि जर सांगायचं म्हटलं तर हिंदू धर्मात जे आपण पवित्र मानतो गाईला मोहनशेठ, तिची अशा तऱ्हेनं जो घात करण्यात आला त्याबद्दल निषेध व्यक्त करतो. आणि ज्या अशा अवलादी ज्या जन्माला आलेल्या आहे बेल्हे गावामध्ये, त्या अवलादींची नांगी ठिचली पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्या विनंतीला मान देऊन हे सर्व पोलीस डिपार्टमेंट या ठिकाणी उपस्थित राहिले. तसेच हिंदू धर्म हा पवित्र धर्म आणि ह्या हिंदू धर्माबद्दल जे आपले सर्व हिंदू जे जागृत झालेत त्यांचंही या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचंही अभिनंदन करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आपल्या बेल्हे गावामध्ये जो 2 दिवसापूर्वी गोमातेचा प्रकार घडला तो अतिशय निंदनीय आहे. मी आपल्या हिंदू बांधवांनी आज या ठिकाणी मूक मोर्चा काढून या रॅलीचं आयोजन केलं, त्या सर्व आयोजकांचं प्रथमतः धन्यवाद व्यक्त करतो. आणि प्रत्येक हिंदू बांधवांना माझी विनंती आहे की आपण आपल्या दारापुढं एक गावठी गाय पाळण्याचा निश्चय आजच्या मूक मोर्चाच्या निमित्तानं करूया, अशी मी सर्वांना विनंती करतो. ज्यांना कोणाला गावठी गाय लागत असेल, आपल्या शेतकरी बांधवांक 2-2 3-3 गावठी गायी आजही पाळल्या जातात. प्रत्येक जणांनी एक एक तरी गावठी गाय आपण पाळली पाहिजे अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि गावठी गाईचं महत्त्व थोडक्यामध्ये सांगायचं तर गावठी गाईच्या गोमतारापासून आपण आपली शेती ही चांगल्या प्रकारे करू शकतो. आपण गावठी गाईचं महत्त्व हे आपल्या समाजाला पहिल्या पिढीला जास्त माहिती होतं. आपण या नवीन पिढीने त्याचा थोडासा जर्सी गाईचं वळाल्यामुळं त्याचा परिणाम आपल्या शेतीवरती झालेला आहे. आपण थोडक्यात गावठी गाईचे महत्त्व आपल्या समाजाला पटवून देण्याचं काम डॉक्टर साहेब आपण केलं पाहिजे. आपण एक पशुवैद्यकीय डॉक्टर म्हणून काम करतायत. मी सर्व जो हा प्रकार घडला याबद्दल मी जाहीर निषेध व्यक्त करतो आणि आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो. पोलीस यंत्रणेने आपल्याला जे इथून मागेही सहकार्य केलं आणि या पुढच्या काळात आपल्याला ते सहकार्य नेहमीच करतायत, मी त्यांचंही आपल्या बेल्हे ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.